नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज मंगळवार आहे, 31 डिसेंबर 2024. 2024 मधला आजचा शेवटचा बाजार आहे. नंतर 25 चालू होईल. मित्रांनो, बघू शकता, खूप मोठ्या प्रमाणात खूप चांगल्या प्रतीच्या जोड्या लोहा बाजारात आलेल्या आहेत. मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात बैल बाजारात भरायला सुरुवात झालेली आहे. जास्त करून लाल कंधारसाठी सुप्रसिद्ध असा नांदेड जिल्ह्यातील लोहा बाजार आहे. मित्रांनो, तालुका लोहा येथे, जिल्हा नांदेड. खेडून जवळपास 50-55 किलोमीटरचा बाजार, किलोमीटर. मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे गोरे हे बाजारात आले, चांगले सौदे पण व्हायले. तर जनावरांच्या, मोठ्या बैलांच्या, लहान गोऱ्यांच्या काय किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार युट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तसेच मित्रांनो, आपले शेतकरी राजा बैल बाजार फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम याला देखील नक्की फॉलो करा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
लावून देतो इथे बाजार. देशमुख जाणार.
देशमुख दानोरा
काय सांगायले? 1.55. दोन दोन लाख.
दोन दोन. तर बघा मित्रांनो, 1,55,000 सांगायले, दोन दोन दात, ढवळे पांडे गोरे आहेत, तोंडाला वाननेर आहेत, एक वाननेर आहे, एक नाही. कामाला मला चांगले आहेत का?
हा, कामाला चालू.
चल, कामाला यायला चांगले चालतील?
कशाला लावून द्यायचं?
चालू आहेत का? कशाला लावून दे? मारत गिरत काय नाही ना?
नाही, काहीच नाही.
एकदम खात्रीशीर.
एकदम नंबर.
नाव काय आहे तुमचं?
गणेश कदम.
गणेश. नंबर काय आहे तुमचा?
9022000518.
बरं. व्यवहारात होते ना कमरे? काय मारणार गिरणार तसं काय कोण नाही?
नाही ना, काहीच नाही. लेकरांना धरू द्या, बायान धरू द्या, कोणी धरू
बरं. बघा मित्रांनो, पूर्ण खात्री, कोणी धरू द्या. सांगा 1.55 सांगायलेत, व्यवहाराच्या आल्याच्या ठिकाणी होते कमी रे. दाताला दोन दोन दात आहेत. गाव देशमुख धानोरा. बघा मित्रांनो, एकदम असा आकर्षक असा जोडी गोऱ्यांचा, दोन दोन दाती दाताला होऊ शकता. फुल तयारीवर आहे. 4.5 फूट आहे तिथे जवळपास. वसवंडीला गिसवंडीला चांगले आहेत मित्रांनो, एकदम हातापायाला ह्याला निर्मळ आहेत, एकदम खात्रीशीर असा जोड आहे.
आर हो, करण अर्जुन नाव आहे. वासर वापरायचं आहे.
गोलेगावचे का? कसे दात आले?
अलीकडला आदत, पलीकडला दोन दात.
पलीकडं दोन आहे, अलीकडं आता अंडी केलीत का? अंडीलेत दोन्ही अंडीलेत.
आडेल.
बरं बरं. किमतीला काय म्हणाले व्हायची?
याची दोन दहा.
दोन द्या दोन्हीची का? धरले कामाला का दुखणं का लागून सर?
कामाला लावून द्यायची ना.
कामाला लावून द्यायचे. बरं बरं. लागून येईल चालू का नाही? असं लागून येईल नाही का?
लावून नाही.
बरं. गाव गोलेगाव.
बोले का?
तर बघा मित्रांनो, दोन दात सांगायले, पलीकडला दोन दात झालाय आणि अलीकडला आदत आहे, पिवळा कलर आहे. गाव गोलेगावचे, कामाला लावून द्यायचे, पूर्ण खात्री राहील माऱ्या भाषेची. नाव काय सर तुमचं?
भगवान तुकाराम केंद्रे.
नंबर काय तुमचा?
93093 64405.
93093 64405. व्यवहारात होते ना कमी रमी?
हो, होती.
ठीक. तर बघा मित्रांनो, हे एक लाल भांडे इथं. कुठले आहेत बाय?
हा?
कोणत्या गावचे आहेत बाबा हे?
गोलेगाववाडीचे.
गोलेगाववाडीचे आहेत का? आदत आहेत का?
नाही, चार दात दोन दात.
चार दात दोन दात. कोणता चार आहे? चार हे चार आणि हे दोन आहे का?
हा, हे चार आहे, दोन आहे.
हा. चार दात दोन दात. कुठे येते बाबा गोलेगाववाडी?
गोलेगाववाडी, गोलेगावच्या पुढून आणि गंगनबीडच्या अलीकडून तिथंच आहे माळाच्या पोटाला.
बर बर. कामाला यायला धरलेले आहेत ना?
हा, कामाला धरले तरी एवढा कोण बसून होईल बरं?
तर बघा मित्रांनो, लाल बांडा कलर आहे, कामाला धरलेले आहेत. गाव गोलेगाव, गोलेगाववाडीचे आहेत. काय म्हणाले बाई यांची किंमत? काय म्हणाले याची बाबा?
किंमत 90 सांगा.
90 सांगायले का? तर बघा मित्रांनो, 90,000 रुपये किंमत सांगायली.
65. दाताला दोन आहे.
दोन्ही दोन दोन आहेत का?
नाही, दोन आदत आहे.
पलीकडे आदत आहे, हे काळा वाहणारा हे दोन आहे.
पलीकडे आदत आहे.
तर बघा मित्रांनो, एकदम शरीरात पुट्यात भरलेला आहे, एक शिक्का सारखा आहे. आदत दोन दात आहेत. काय ठेवली हो किंमत ह्याची?
1.25 लाख.
1.25 लाख सांगायले. कामाला की मला
आम्हाला गॅरंटी देऊ, गॅरंटी पूर्ण खात्री.
गॅरंटी न द्यायची, पूर्ण खात्री.
धुल्या मार्का.
तर बघा मित्रांनो, एक नंबर असे वासरे आहेत आजच्या लोहा बाजारातील. ढवळे ढवळे भांडे आणि तोंडाला वाढणारे आहेत दोन्ही पण सारखा एक शिक्का आहे. पायाला मागून बघून घे, पूर्ण सारखा आहे, पूर्ण पुट्ट्यात भरलेले गेलेलं. कामाला की मला चांगले चालतात ना?
आम्हाला ना गॅरंटी, पैसे ठेवत ना, पैसे ठेवून देऊ.
पैसे ठेवू का? बरं बरं. आपलं त्याचे नाव काय?
दिगंबर लोंढे, राहणार सोनमांजरी.
गाव? बरं, नंबर काय आहे तुमचा?
9588 61 55 12.
9588 61 55 12. व्यवहारात होते ना कमी रमी?
हो, कमी रेट करू.
बरं, ठीक.
तर बघा मित्रांनो, सारखा पूर्ण तयारीचा, फुल तयारीचा, एक आदत एक दोन दात, पूर्ण खात्रीचे. तर व्यवहारात आल्यावर नक्की कमी रमी होते. तर बघा मित्रांनो, हे एक ढवळे वानेरे, शेवरा कलर, ढवळे वानेरामध्ये शेवरा कलर आहे. हे कसे तो दादा? दोन, हे दोन दोन आहेत का? कामाला की मला लावलेले आहेत ना, लावून घ्यायचे. तर बघा मित्रांनो, हे बी दोन दोन आहेत, कामाला लावून घ्यायचे. ह्याचे गाव सोनमांजरी. दादा, नाव काय आहे तुमचं?
विलास शिवाजी तोंचिरे.
नंबर काय आहे तुमचा?
8767 58 8065.
हा. बरं, व्यवहारात होते ना कमी रमी? व्यवहारात कमी रमी होते ना? कामाला की मला चांगले चालतात ना? तर बघा मित्रांनो, ही पण दोन दोन दात आहेत, कामाला की मला चांगले चालतात. ह्याची गाव सोनमांजरी, मालकाचा नाव नंबर दिलाय. जर कोणी घेण्याची इच्छुक असतील तर बघा. किमतीला काय म्हणायला व्हायचे? 1.5 म्हणाले का? बांधा. 1.80 सांगायले का?
हा, 1.80 सांगायला.
कोणत्या गावचे आहेत?
हरबळ, सोनखेडपाशी हरबळ.
बरं बरं. दाताला काय ते बाबा?
सहा सहा जातात.
सहा सहा, पक्के सहा सहा आहेत.
पक्के सहा सहा.
कामाला कामाला की मला पूर्ण खात्री.
घ्यायची इथं. आम्हाला वाघ हात वाघ.
बर, काय मारत गिरत नाहीत ना काय?
हा हा, मारणार.
मार नाही ना? बर बर बर.
नाही ना, उभं टाकून मला वेगळं होते हो. हा, उभं मला
काय मारे बशी काय तसा बट्टा काय नाही ना बाबा?
आता बघून घ्या, उघड बट्टा.
उघड बाटा, मातला बाटा तुमचा.
बट्टा बट्टा आमचा.
बरं, शेतकरी का तुम्ही?
आम्ही ओरिजिनल शेतकरी.
ओरिजिनल शेतकरी.
हा.
बरं बरं. नाव काय बाबा तुमचं?
संभाजी मानिका शिंदे.
बरं बरं. नंबर काय आहे तुमचा?
मोबाईल नंबर सांग रे मग.
नंबर सांगायचा.
8790521907.
बर, व्यवहारात होते ना बाबा कमी रेमी?
आहे की 10-5 कमी इकडे तिकडे.
बर बर बर, ठीक. कुठले तो सोयरू?
लालवाडी कंदापूर.
लालवाडीचे. काय आहे दाताला?
दाताला चार चार.
चार चार झाले का? कामाला मला चांगले चालते.
आम्हाला नंबर एक.
नंबर एक, पूर्ण खात्री.
हो.
बरं, का मारत गिरत नाहीत ना?
काहीच नाही मारणार.
काय किमतीला काय म्हणाले याची?
1.25 लाख सांगायला.
1.25 लाख सांगितले. हे तुमचाच आहे का?
ते दुसरेचे.
दुसऱ्याचे. तुमचं नाव काय?
दत्ता वाघमारे.
नंबर काय तुमचा?
9850 39 2027.
9850 39 2027. अमिनी खंडगाव कुठे येते?
पेट्रोलच्या समोर.
बरं, हे एक जोड आहे का आपला?
हा.
बरं. जोड आहे का सिंगल आहे ते?
सिंगल सिंगल आहे.
बरं, ह्याचे मोठ्याचे काय म्हणायचे?
मोठ्याचे 45.
45. आदत आहे दोन्ही आदत आहे?
दोन्ही आदत आहे.
आणि बारक्याची?
बारक्याचे 32.
32. मोठा धरला का आम्हाला?
नाही नाही.
धराय नाहीत का दोन्ही?
नाही.
बरं. हे दोनच आहेत का आपले?
हा.
नाव काय सर तुमचं?
लाल बावडजे.
नंबर काय आहे तुमचा?
72 18
72 18 60 32 78.
32 78.
काय दाताले? दोन्ही आदत आहेत का? कामाला मला चांगले चालते, फुल गॅरंटी.
माझ्यावर आहे, सगळं आहे.
पाण्यावर नाही.
तर बघा मित्रांनो, दोन्ही आदत आहेत.
त्याचा भाव करून घेऊन जा.
कोणत्या गावचे तो?
12 गोटी बोल.
लालवाडीचे का? किती आणले
किती
खाली दावणी विचार आहेत का? याचे काय म्हणाले?
त्याची 1.35.
1.35 सांगायले का?
हा म्हणा, काय म्हणायचं?
मोकळे नाही बाबा,
भुतू झाली मोकळे कुठं राहे आणा बघा.
हा,
बघू द्या,
उभं राहू दे.
बघू द्या की भेऊ लागले का गाडीला. गाडीला भुजू लागले का?
उभं राहू दे. घेतलं कोणी न घेतलं, उभं उभं राहू दे. गाडी फिरी पाडलं ती किरकिऱ्या होत्या तिथे. सक्कल जण घेणार आहे ते. चोकून आले त्याला माहिती नाही.
कुठले तो?
मुख्य
मुखेडचे का? किती दोन दोन वर्षाचे असेल? दात लावले नसेल?
दीड दीड वर्ष आदत आहे.
दीड दीड वर्षाचे. कायला धरली ना? नाही धरले अजून?
धरलेले.
धरलेले आहेत का?
काहीच केलं नाही मामा हे अजून. हा हा उभा टाकणं आले तर एक एक सोडून बघा, बघतो म्हणजे आता.
तर बघा मित्रांनो, मुखेडचे इथं दीड दीड वर्षाचे वासरं इथं, ढवळे तोंडाला वालणारे इथं. काय सांगायला बाई याचे?
याची 95 सांगितलं.
95 सांगितलं का? काय मारत गिरत काय नाही ना? काय
नाही नाही, काय नाही.
घरू शेतकरी का आपण?
हो शेत.
बरं बरं. नाव नंबर काय आहे तुमचा?
प्रभाकर दिगंबर वडजे.
नंबर काय?
9545 300 482.
9545 300 482.